सोलापूर जनता सहकारी बँक सोलापूर. अन्य सभासद, खातेदार, ठेवीदार व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बँकेची ठळक वैशिष्ट्ये: इंडिव्हिज्युअल लोन एक्सपोजर लिमिट रुपये सत्तावीस कोटी, ग्रुप लोन एक्सपोजर लिमिट रुपये पंचेचाळीस कोटी, गृहकर्ज मर्यादा दोन कोटी. D I C G C premier bank नियमित भरते. शासनाच्या सर्व व्याज परतावा योजना सर्व शाखेमध्ये उपलब्ध. मोबाईल बँकिंग सुविधा लवकरच सुरू होणार. हिरक महोत्सवी कर्ज योजना, कर्ज रुपये सत्तर लाखापर्यंत नऊ पॉईंट सात टक्केने उपलब्ध. वाहन व गृहकर्जास जामीनदाराची आवश्यकता नाही. सोलापूरकरांची विश्वासार्हता प्राप्त केलेली बँक सोलापूर जनता सहकारी बँक. आमच्या तमाम ग्राहकांना व सभासददार व ठेवीदारांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे दीपावलीनिमित्त दीपावली स्नेहमिलन कार्यक्रम शनिवारी उत्साहात संपन्न झाला. जुळे सोलापूर येथील टाकळीकर मंगल कार्यालयामध्ये सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत कार्यक्रमात सभासद, खातेदार, ठेवीदार, हितचिंतक तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवारातील अनेक कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. याप्रसंगी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले की, सोलापूर जनता सहकारी बँक समाजातील सर्व आर्थिक स्तरातील घटकांना सोबत घेऊन काम करते. सहकाराच्या माध्यमातून समाजाची प्रगती होऊ शकते, हे सोलापूर जनता सहकारी बँकेच्या प्रचंड कार्यविस्ताराच्या माध्यमातून वारंवार सिद्ध झाले आहे. दीपावली स्नेहमिलनाच्या माध्यमातून सोलापूर जनता सहकारी बँकेचे खातेदार, ठेवीदार, ग्राहक, सभासद तसेच संघ परिवारातील कार्यकर्त्यांची हितगुज साधता आला याचे समाधान आहे, असंही सोलापूर जनता बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी सांगितलं. यावेळी सोलापूर जनता बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, संचालक प्राचार्य गजानन धरणे, जगदीश भुतडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुखाने, माजी संचालक आणि सोलापूर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघ चालक सी एस सुनील इंगळे, शहर संघचालक राजेश काटवे, अमर बिराजदार, शिरीष साठे, शिवाजी चव्हाण, सुभाष मटे, वैभव मरेकर, प्रवीण निकाळजे, भीमाशंकर टेकाळे, श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास पुरुड, मल्लिकार्जुन बिराजदार, डॉक्टर नितीन बलदवा, सूर्यकांत कुलकर्णी, वैद्य डॉक्टर प्रशांत बागेवाडीकर, दिलीप पेटे, संजय रघुजी, विजयकुमार डांगे, प्रकाश विधानी, शांतीलाल सेटिया, संजीव कुमार जाधव, दिलीप केवळे आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.